नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शोभा आधार सोनवणे, चिंचावड गावाची सरपंच, हा आदिवासी महिला सरपंच. मनापासून फक्त आठशे नऊशे ना चेकवर सह्या करेल शेत. माले काही भाऊसाहेबनी विचारेल नाही, डुप्लिकेट सही माझीवाली करेल छे. ते माले न्याय भेटायला पाहिजे.
कोणी करेल?
हं? परत मग चौकाशी
सह्या कोणी केलेल्या काही?
ग्रामसेवकने. हा, बत्तीसशे भाऊसाहेब. हां.
तुम्ही सरपंच आहात?
हा.
परत तुमच्यावर काही आरोप केले गेलेले आहेत.
चिंचावड ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून खळबळ, नेमकं खरं कुणाचं? मालेगाव तालुक्यातील चिंचावड ग्रामपंचायतीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वादाचे वातावरण असून सरपंच आणि ग्रामसेवक, इतर सदस्य यांच्यात गंभीर आर्थिक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात भेट देऊन संबंधित दप्तर सील केले असून यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सरपंचांचे आरोप वजा खोट्या सह्यांद्वारे निधी वाटप. ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा आधार सोनवणे यांनी काही दिवसांपूर्वी मालेगावचे अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले. त्यात त्यांनी गंभीर आरोप करत म्हटले की ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचार सुरू आहे. ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक त्यांच्या विश्वासात न घेता एका ठेकेदाराचे बिल मंजूर करून पेमेंट केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सरपंचांच्या डिजिटल सिग्नेचर की देखील त्यांच्याकडून घेऊन ती ग्रामसेवकांकडे असल्याचा दावा करत त्याच्याच बनावट सह्या करून धनादेश वटवले जात असल्याचा आरोप केला आहे. हे सर्व प्रकार अत्यंत गंभीर असून त्याची चौकशी होणे गरजेचे असल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले. पत्रकारांची भेट वजा दोन्ही बाजूसमोर. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आमच्या पत्रकारांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी ग्रामसेवक व इतर सदस्यांनी आपली बाजू मांडत सांगितले की संबंधित विकासकाम ऐंशी टक्के पूर्ण झाले आहे आणि त्या टप्प्याचे पेमेंट नियमानुसार देण्यात आले आहे. सरपंच स्वतः कामकाजात सहसा उपस्थित राहत नाहीत. त्यांनी केलेले आरोप निराधार आहेत, असे उपसरपंच व इतर सदस्यांनी स्पष्ट केले. अधिकारी त्यानंतर काही ग्रामपंचायत सदस्यांनीही सरपंचांनी केलेल्या आरोप फेटाळत त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयात भेट देऊन संपूर्ण संबंधित दस्तावेजांची तपासणी केली. यावेळी काही महत्त्वाचे दप्तर व नोंदी सील करून पुढील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्या. ग्रामस्थांत चर्चा, प्रशासनाकडे अपेक्षा. या सर्व घडामोडींमुळे चिंचावड ग्रामपंचायत चर्चेचा विषय बनली आहे. ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून खरी वस्तुस्थिती काय याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रशासनाकडून निष्पक्ष चौकशी होऊन दोषीवर कारवाई व्हावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
राजेंद्र बत्तीसे, मी ग्रामपंचायत अधिकारी चिंचावड.
बरं, आता हे जे प्रकरण गाजत आहे सध्या, ज्यामध्ये अ, सरपंचांनी थेट तुमच्यावर आरोप केले आहे की तुम्ही त्यांची डुप्लिकेट सही मारून चेक दिले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बरं, डुप्लिकेट सही मारायचा विषयच नाही ना. सन दोन हजार तेवीस चोवीस ह्या आर्थिक वर्षात जनसुविधेअंतर्गत स्मशानभूमीचं बांधकाम आज स्थितीत चालू आहे आणि त्याचं ऐंशी टक्के काम पण पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं रीतसर टेंडर झालं आहे. ते काम पूर्ण झाल्यामुळे त्याला आर ए बिल देणं गरजेचं होतं, त्याप्रमाणे व्हॅल्युएशन झालेलं आहे. आणि ठेकेदार इथं पंचायतीमध्ये आलेला होता की माझं पेमेंट तुम्हाला द्यावं लागेल, मी बिल करून आणलेलं आहे. त्याप्रमाणे मी सरपंचांना फोन केला की तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात या, ठेकेदाराचं आपल्याला पेमेंट करायचं आहे. आणि त्याच्या दोन तीन दिवस पूर्वी पण त्यांना कल्पना दिलेली होती, परंतु ते आले नाही. त्यांनी सांगितलं इकडं घराकडे पाठवून द्या. त्याप्रमाणे मी ग्रामपंचायत कर्मचारी आणि ठेकेदार या दोघांना माझे सिग्नेचर दोघं सह्या के शिक्के मारले. ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच माझी स्वाक्षरी केली आणि त्यांची सही घेण्यासाठी मी कर्मचारी आणि ठेकेदार यांना पाठवलं. मग ते घरी गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काय विषय झाला त्या दोघांना माहीत, त्यांनी स्वाक्षरी केली नाही. परत ते रिटर्न आले ठेकेदार. पण ठेकेदार म्हणे मला तर पेमेंट लागेल, माझं काम झालेलं आहे, मला पैसे द्यावे लागतील. मग त्यांनी माझ्यावर थोडा राजकीय दबाव आणला. नंतर त्यांनी उपसरपंचांशी संवाद साधला की माझं पेमेंट भाऊसाहेब देत नाही. मी त्यांना कल्पना दिली, मी सही करून दिली, त्यांच्या स्वाक्षरीसाठी चेक पाठवलेला आहे. व ते म्हणे त्यांचं काम झालं, भाऊसाहेब त्यांना पेमेंट हे द्यावंच लागेल. त्यांनी मला पण प्रेशर आणला. त्याप्रमाणे त्यांचं पेमेंट देणं गरजेचं असल्याने तो चेक मी त्यांच्या हातात परत दिला आणि जा परत स्वाक्षरी घेऊन या असं त्यांना या हिशोबाने मग ते माझ्याकडनं तो चेक घेऊन गेले स्वाक्षरीसाठी.
ओके, त्यांचा आणखी एक आरोप आहे की त्यांची जी डिजिटल सायनिंगची की असते ती तुमच्याचकडे आहे, त्यात किती तथ्य आहे?
त्याचा विषय असा आहे, माझ्याकडे म्हणजे ते ग्रामपंचायत कपाटात आहे, ती ग्रामपंचायत कपाटात असते आणि कुठलंही आम्हाला टेंडर म्हणा, पेमेंट म्हणा, याच्यासाठी जो ओ टी पी असतो तो फक्त दहा सेकंदाचा असतो. त्यांना ओ टी पण ओ टी पी पण सांगता येत नाही. आम्ही त्यांना इथं बोलवलं असता त्यांना ओ टी पी सांगता येत नाही, तिथून पण सांगता येत नाही, इथं पण येऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो ती जी की आहे ती कपाटातच असते. ज्यावेळेस आम्हाला काम लागतं त्यावेळेस आमचा ऑपरेटर यूज करतो त्याचा.
ओके, सरपंच कधी येतात इथे?
ते एखाद्या महिन्यातून किंवा मीटिंग जेव्हा असते तेव्हाच येतात,
अच्छा, रोज नसतात का?
रोज नसतात. प्रत्येक सहीसाठी आधी पहिल्यांदा मलाच सही करावी लागते आणि माझ्या भरोशावर परत नंतर ते सही करत असतात.
ओके, मग तुमचे म्हणजे बाकीचे जे सदस्य आहे ते बोलत नाही का सरपंचांना तुम्ही टायमावर येत नाही?
आता टाईमवर आता त्यांना तर मी सांगतो इथं कामकाज असतं प्रत्येक वेळा, तुम्ही येत चला, मला ब इतर वेळा पण स्वाक्षरी घेणे असतात. ते म्हणतात मला घ्यायला गाडी पाठवा किंवा मग मला काहीतरी त्यांच्या अडचणी सांगत असतात ते.
माझं नाव कांतीलाल देवाजी वाघ, ग्रामपंचायत सदस्य.
बरं, आता हे जे आरोप अ, सरपंचांनी केले ग्रामसेवक किंवा इतर जे सदस्य आहेत त्यांच्यावर, इथे आर्थिक अनियमितता आहे, म्हणजे पैसे घेऊन कामं होतात किंवा पैसे देऊन कामं होतात आणि सरपंचांची सही जी केली ती डुप्लिकेट गेली असं त्यांचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू?
अहो, चार साडेचार वर्ष झाले. ती बाई म्हणजे आम्ही एकच ठिकाणी नातेवाईक आहोत. ती एखाद्या बी कागदपत्राला मला विचारायला आली नाही की भाऊ हे काय करायचं का ते काय करायचं. आमचं अडीच अडीच वर्षाचं रोटेशन होतं. मी पाच सहा टाईम तिला सांगितलं अडीच वर्ष झाल्यानंतर की बुवा तू मग राजीनामा दे, मला माझं नाव लावून घेऊ दे. त्यानंतर आता साडेचार वर्ष झाले तरी मी तिच्याकडे गेलो एक दोन महिने तरी मला नाव लावू दे. ती मला म्हणायची मला जो पैसे देईल.
अं, विषय असा होता, त्या दिवशी ग्रामपंचायत कर्मचारी आणि स्वतः कॉन्ट्रॅक्टर दोघं जण तिथे गेले होते. त्यांना सही करायला काहीतरी विरोध केला मॅडमांनी, मी नंतर करते सही. त्याच्यानंतर मग अं, भाऊसाहेब यांच्यावर थोडा राजकीय दबाव आला, ह्या त्या गोष्टी झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग एका दिवशी किरण दादा त्यांचा मला फोन आला की कॉन्ट्रॅक्टरसोबत तू जा आणि सही करून ये. मग मी आणि कॉन्ट्रॅक्टर दोघं जण आम्ही तिथे अं, मॅडमांच्या घरी गेलो, सरपंच मॅडमांच्या घरी गेलो. तर अं, तिथे असा विषय झाला की म्हणे माझं काय, तर मग पन्नास हजार रुपयांची मागणी केली तिथे. पन्नास हजाराची मागणी केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणे मी म्हणजे तो जरा अं, हडबडला, काय करू बा असं. त्याला म्हटलं देऊन टाक काय असेल ते. मग त्याने वीस हजार रुपये दिले. वीस हजार रुपये दिल्यानंतर मॅडमांनी ती सही केली आणि तीस हजार रुपये चेक पास झाल्यानंतर मी तुझ्याकडून घेईल असा विषय तिथे झाला. ते पण कोणाला तरी फोन केला, मी सही करते आहे, वीस हजार रुपये मी घेतले, तीस हजार रुपये तो थोड्या वेळात देणार, म्हणजे चेक पास झाल्यानंतर तो मला देणार आहे. मग त्यांचं नंतरून काय झालं, ते तीस हजार मॅडमांपर्यंत गेले की नाही गेले हे मला माहिती नाही, पण सही माझ्यासमोर केलेली, वीस हजार रुपये घेतले, सही केली. मग त्या तीस हजारवरून हा मॅटर पूर्ण उदयास आलेला आहे आता.
ओके, तुम्ही काय करता इथे?
अं, मी ग्- अं, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचा अं, चिरंजीव आहे.
ओके, म्हणजे तुम्ही तिथं प्रत्यक्ष होतात, तुमच्या समोर त्यांनी पैसे घेतले.
हो, तिथे मी प्रत्यक्षदर्शी होतो. माझ्यासमोर पैसे घेतले, माझ्यासमोर सही केली.
तुमचं नाव काय आहे?
जयश्री साहेबराव चव्हाण.
काय करता तुम्ही इथं?
मी इथं उपसरपंच आहे.
ओके. आता हे जे आरोप झाले, अ, सरपंचांनी आरोप केले की इथे त्यांच्या सहीशिवाय सगळे कामं होतात किंवा त्यांची खोटी सही मारली जाते आणि आर्थिक अनियमितता आहे, म्हणजे कामात पारदर्शकता नाही, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
हे सगळे खोटे आरोप आहे. त्यांनी हे सगळं खोटं सांगितलेलं आहे. ते काही कोणाला विचारत नाही, काही नाही.
येता का ते ग्रामपंचायतमध्ये?
नाही, येत नाही ते.
ओके. आणि हे ज्या गोष्टी घडत आहेत सध्या, म्हणजे अ, त्यांनी जे आरोप केले की सग तुम्ही इतर सदस्य किंवा ग्रामसेवक मिळून पैशांचा अपहार केला, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हे सगळं गावाची बदनामी करायचं हे चालू आहे. तसं काहीच घडलेलं नाही.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही इथं काय करता ते सांगा, म्हणजे तुमचं पद काय?
माझं नाव किरण सुभाष पाटील. मी चिंचावड ग्रामपंचायतीचा माजी सरपंच, माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य.
बरं, जे आता विद्यमान सरपंच आहेत त्यांनी ग्रामसेवक आणि म्हणजे अ, इतर जे सदस्य आहेत त्यांच्यावर थेट आरोप केले की इथे गैरव्यवहार होतो, त्यांच्या सहीशिवाय बऱ्याचशा लोकांचं पेमेंट केलं जातं आणि अनियमितता आहे प्रत्येक कामामध्ये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिली तर गोष्ट, त्या ताईंनी ग्रामपंचायतमध्ये रोज आलं पाहिजे, तेव्हा त्यांना ग्रामपंचायत समजेल. दुसरी गोष्ट, ते प्रत्येक कामासाठी त्यांना इथून कर्मचाऱ्याला घ्यायला जावं लागतं किंवा त्यांना एक छोट्याशा दाखल्यावर जरी सही करायची असेल तरी कर्मचारी इथून गाडी काढतील, त्यांचं घर इथून तीन किलोमीटर आहे, तिथं जाऊन त्यांना सही करावी लागते. ते आधी फोटो काढतील, दुसरं कोणाला तरी टाकतील, त्याच्याकडनं शाश्वती घेतील, मग सही करतील. ते ग्रामपंचायतीमध्ये मुळात येत नाही, त्यांच्या कामातच हे रेग्युलर हे नाही आहे,
म्हणजे ते कंटिन्यू येत नाही, त्यांच्यामुळे त्यांना कळत नाही बऱ्याचशा गोष्टी.
नाही आहेत. नाही, मुळातच ते अशिक्षित आहेत. पहिली तर गोष्ट, अशिक्षित असणं हा गुन्हा नाही आहे, पण मग आपण ग्रामपंचायतमध्ये येणं हे आपलं कर्तव्य आहे, त्या कर्तव्य बजवत नाही आहे. पहिलं तर आमचा आरोप त्यांच्यावर आहे की ते त्यांचं स्वतःचं कर्तव्य बजवत नाही आहे.
ओके, जे त्यांनी जे अनियमिततेचे, आर्थिक अनियमिततेचे आरोप केले त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आर्थिक अनियमिततेचे जे आरोप केलेले त्याला मी सांगतो. गेल्या दोन हजार वीस एकवीसमध्ये आमची बॉडी निवडून आलेली आहे आणि आपण आता आमच्या ग्रामपंचायतीचं दप्तर माननीय बी डी ओ महोदयांनी सील केलेलं आहे, ते आम्हाला आजच समजलं. त्या या गेल्या साडेचार ते पाच वर्षाच्या कालावधीचे तुम्ही कॅशबुक पाहू शकता, प्रोसिडिंग पाहू शकतात, नाही का. डॉक्युमेंट जे आपण ग्रामपंचायतीचे जे बुक बुक्स आहेत ते मेंटेन कसे आहेत ते पाहू शकतात. त्याच्यावर तुम्हाला समजेल की याच्यात काय भ्रष्टाचार झालेला आहे. आता त्यांनी एक थोतांड आणलेलं आहे की अपहार झालेला आहे. अपहार म्हणजे काय हो, ग्राम ग्रामसेवकाने त्याच्या नावावर पैसे मारले का, त्याच्या नातेवाईकाच्या नावाने पैसे मारले का? ज्या कामाबाबत त्यांनी ढिंढोरा पेटलेला आहे ते काम दहा लाख रुपयाचं काम होतं, दहा लक्ष रुपयाचं काम ते टेंडर झालेले कायदेशीररित्या. ते कामाचं ते काम ऐंशी टक्का पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं मेजरमेंट बुक रेकॉर्ड हे जिल्हा परिषदेच्या विविध विभागाचे ज्युनियर इंजिनियर यांनी त्यांना रेकॉर्ड करून दिलेलं आहे. हे काही ग्रामसेवकाने केलेलं नाही किंवा कुठल्या ग्रामपंचायत सदस्याने केलेलं नाही, शासकीय अधिकाऱ्याने केलेलं आहे. आणि जर ही तरतूद आहे कायद्यात, जर का काम चालू असेल आणि त्याचं बिल आर ए रेकॉर्ड केलं असेल तर हे देणं बंधनकारक आहे, नाहीतर कॉन्ट्रॅक्टर संबंधित ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. आणि ते हे सर्व याने आर ए बिल रेकॉर्ड करून आणल्यानंतर ग्रामसेवकांनी ते एम बी वरूनच त्याची चेक दिला ना, का वेगळ्या रीतीने दिला का? आणि तुम्ही इथून मागचे सर्वच आमचे कामांचे चेक्स असू शकता किंवा पेमेंट कोणाच्या नावाने गेले किंवा कामाची अनियमितता म्हणतात. प्रत्येक कामाची आता प्रत्येक पेमेंट पी एम एम एसद्वारे जाते आणि त्याच्या प्रत्येकाचा फोटो अपलोड करावा लागतो, वर्क कोड घ्यावा लागतो. फोटो अपलोड करत असताना लॅटिट्यूड लॉंगिट्यूड हा सिस्टम आहे, आपण जी पी एस फोटो म्हणतो. हे फोटो तुम्हाला प्रत्येक कामाच्या याच्यात दिसतील ना, काय अनियमितता आहे त्याच्यात.
ओके, म्हणजे त्यांनी जे आरोप केले ते तुम्ही सरळ सरळ फेटाळता.
हे आरोप आर्थिक लोभापोटी आहेत, नाही का?
ओके.
आणि हे आर्थिक आर्थिक लोभापोटी आपली अपेक्षा खूप मोठी आहे आणि त्याच्या ते पूर्ण न झाल्यामुळे मग हे आरोप कोणीतरी विरोधकांनी त्यांना आगीत तेल टाकायचं आणि हे करायचं. मुळातच सरपंच मॅडमांची कामात पारदर्शकता तर नाहीच नाही, स्वतः ग्रामपंचायतीच्या जागेवर त्यांनी खूप मोठं अतिक्रमण केलेलं आहे, नाही का. आम्हीच त्यांच्या अपात्रतेचा हे दाखल करणार आहोत.
ओके. आता जी बी डी ओनी कारवाई केली आहे, म्हणजे तिथं सील लावलेलं आहे, त्यानंतर अ, म्हणजे त्याच्या आधी त्यांनी काही नोटीस वगैरे दिली होती का तुम्हाला ग्रामपंचायतवर?
नाही, त्या दिवशी मी नव्हतो, मुळातच ग्रामसेवक भाऊसाहेब होते किंवा बाकी सदस्य होते. पण मग मी चौकशी केली असता तसं बी डी ओ महोदयांनी काही नोटीस वगैरे किंवा पोच वगैरे काही दिलेलं नाही.
हं. ओके. आता हे जे सरपंच आहे त्यांनी एका अ, माहिती अधिकार कार्यकर्त्याला कंप्लेंट केली आहे, तर त्यांच्याकडून तुम्हाला काही विचारणा झाली का?
नाही, माहिती अधिकार कार्यकर्त्यांना जे कंप्लीट केलेले आहे तर को कोणाचीही बाजू घ्या. जर समजा तुम्ही सुद्धा प्रसार माध्यमांवाल्यांकडे जर आम्ही आधी ते सुद्धा तुमच्याकडे येऊन गेलो तर तुम्हाला त्यांचंच खरं वाटलं. एखाद्या गोष्टीचे दोघं बाजू समजल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीतलं तथ्य नाही समजणार. याच्यात मला असं म्हणायचं आहे, याच्यात सहीचा मॅटर नाही किंवा ग्रामसेवकाचा विषय नाही, याच्यात फक्त विरोधकांना ह्या बॉडीला बदनाम करायचा आहे आणि त्यांची पोळी येणाऱ्या चार महिन्याच्या इलेक्शनमध्ये भाजायची, एवढाच एक प्रकार आहे.
ओके, म्हणजे ग्राम
आणि मी बी डी ओ महोदयांना सुद्धा विनंती करेल आपल्या माध्यमातून, यांना ह्या गोष्टीची शहानिशा करायची असेल तर गावाची ग्रामसभा घ्या आणि ग्रामसभेतनं तुम्हाला समजेल की सरपंच मॅडमांच्या आरोपात काय तथ्य आहे आणि काय अतथ्य आहे.
ओके, म्हणजे नागरिकांच्याही तक्रारी आहेत सरपंचांबद्दल.
हो, खूप तक्रारी आहेत. अहो, नागरिकांना जर समजा एखाद्याला मृत्यू प्रमाणपत्र असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, लग्नाचं सर्टिफिकेट, विवाहाचं असेल, अशा अनेक गोष्टी. आता मागे त्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे ट्रॅक्टर्स घ्यायचे होते लोकांना, अशा दाखल्यांवर सरपंचांची सही लागते. आधार कार्ड नाव चेंज करायचं असेल, ॲड्रेस चेंज करायचा असेल, अशा दाखल्यांवर त्यांना सही लागते. मॅडम घरी बोलवतात, मॅडम चार वेळेस त्यांना विचारतील, चार वेळेस कोणाला तरी फोन करतील, त्यानंतर मॅडम दुसऱ्या दिवशी त्याला बोलवतील आणि मग सही देतील.
ओके, म्हणजे त्यांच्याच कामात अ, वेळेचं पारदर्शकता पाळली जाते.
वेळेची पारदर्शकता पण नाही आहे आणि कामात खूप मोठ्या त्रुटी आहेत त्यांच्या, आणि त्या हे हे पद सांभाळायलाच असमर्थ आहे.
ओके.
मुळात मी म्हणतो साडेचार वर्षे मी या ग्रामपंचायतीत त्यांच्यासोबत कार्यभार पाहिलेला आहे आणि हे काम पाहत असताना त्यांना आत्ता साडेचार वर्ष म्हणजे आता साडेचार वर्षाच्या पण पुढे झालं, आत्तापर्यंत प्रॉब्लेम नव्हता, आत्ता कसा उद्भवला हे आम्हाला त्याचा एक विचार येतो आमच्या मनात. साडेचार वर्ष तर त्यांना क्लिअर होतं का की त्यांचा माल त्यांच्या घरी पोहोचायचा कॉन्ट्रॅक्टरकडून. सरपंच मॅडमांनी माझ्या समोर कंत्राटदारांकडून, ठेकेदारांकडून पैसे घेतलेले आहेत.
ओके, म्हणजे तुम्ही त्यांच्यावर थेट आर्थिक अ, आरोप करताय.
हो, सरपंच मॅडमांचा मुलगा मालेगावच्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर सरपंच मॅडमांच्या त्या तिथल्या मुलाचं तीस हजार रुपये बिल कंत्राटदाराने माझ्या मार्फत भरलेलं आहे.
आता आता हे जे प्रकरण आहे याच्यावर तुम्ही अधिक काय प्रकाश टाकू शकाल?
काय आहे सर, प्रकाश टाकायचा विषय म्हणजे याच्यात एक खंत अशी आहे, आमचं गाव, आमची ग्रामपंचायत I S O प्रमाणित याच्याकडे वाटचाल करत आहे, नाही का. आणि एखादी गोष्ट जर उदाहरण तुम्ही आणि मी आहोत, कॉम्पिटिटर आहोत, एखादं काम माझ्या हातून घडलं, त्याचं श्रेय मला भेटलं, ते कदाचित तुम्हाला दुःख वाटेल त्याचं. आमच्या गावात पण असेच पोटदुखी खूप लोक आहेत आणि आमच्या बॉडीच्या कार्यकाळात जे होत आहे तर त्या लोकांना ते पोट दुखण्याचा प्रकार आहे. पण ह्या ताई अशिक्षित असल्यामुळे यांना हे दुसऱ्याचं लवकर ऐकतं कदाचित. साडेचार वर्ष यांनी ऐकलं नाही, आत्ता का त्यांनी ऐकावं हे मला वाईट वाटतंय. त्यांनी आपलं गावाचा विकास, आता कदाचित तुम्ही सुद्धा तुमच्या चित्रफित मार्फत दाखवा आमच्या गावाचा विकास काय झालेला आहे पाच वर्षात, कुठे पैसा खर्च झालेला आहे, कुठे पैसा गेलेला आहे, हे तुम्हाला दिसेल. आमचं दप्तर लॉक आहे, नाही तर तुम्हाला दप्तरवर पण ऑन रेकॉर्ड दिसलं असतं की कुठे पैसा गेलेला आहे आमचा. एक शून्य रुपये ह्या गावात घोटाळा झालेला नाही, शून्य रुपये कुठे घोळ गेलेला नाही. मी तरी सरपंच मॅडमांना सांगतो, त्यांच्याच जातीचा आदिवासी समाजाचा कांतीलाल देवाजी वाघ म्हणून त्याच वार्डातनं प्रतिनिधित्व करत निवडून आलेला उमेदवार आहे, त्यांच्याच नात्यातला आहे. आमचं ठरलेलं होतं, त्या पॅनलचं नेतृत्व मी करत असताना आमचं असं ठरलेलं होतं की अडीच अडीच वर्षाचा आम्ही रोटेशन पद्धतचं सरपंच पद ठेवायचं. अडीच वर्ष त्या मॅडमांनी ठेवायचं, अडीच वर्ष यांनी ठेवायचं. त्या मॅडमांनी तो कार्यकाळ लोटून देतो देतो देतो. आता ह्या मुवमेंटला आम्ही एक चा एक दीड महिन्यापूर्वी त्यांच्याकडे मागितलं तर त्या मॅडमांनी तिथे सुद्धा पैशांची अपेक्षा ठेवली, मला पन्नास हजार रुपये द्या, मी पद सोडते किंवा मी राजीनामा देते. अशा गोष्टी आहेत त्या. आणि तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट ही भेटून जाईल कोणची, की त्या कॉन्ट्रॅक्टदारने सही त्यांनी मारलेली आहे का कोणी मारलेली आहे, त्याचे स्वतः प्रत्यक्षी जे स्वतः तिथे होते आमचे ग्रामपंचायत सदस्यांचे चिरंजीव प्रीतम गांगुडे, ते तुम्हाला सांगतीलच. तुम्ही त्यांची देखील बाईट घ्या, तुम्हाला त्याच्यात पण कळेल की याच्यात खरं किती आहे आणि खोटं किती आहे. फक्त
सर, सरपंचांवर तुम्ही एवढ्या कंप्लेंट असताना अविश्वास ठराव आणला नाही का?
काय असतं, गावागावात गावगुंडीचं राजकारण असतं. आम्ही चार जण जर एखाद्या वाईट कामाच्या विरोधात एकवटलो ना तर सहा लोक त्याच्या बाजूला, नाही नाही तुम्ही हे करा. आणि अनेक गोष्टी आहेत, गावगाड्याला भाऊबंदकी येते, जातीपातीचं राजकारण येतं, त्याच्यामुळे आम्ही फक्त सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि गावाचा विकास कसा होईल ही गोष्ट केली आम्ही फक्त.
ओके. विकास कामांमध्ये जो अपहार झाल्याचा त्यांनी आरोप केलाय तो थेट आरोप म्हणजे ग्रामसेवक आणि इतर सदस्यांवर आहे. तर त्यांच्यासोबत जे सदस्य आहे किंवा काय त्यांनी त्याच्यात तुम्हाला काही कधी बोलले का काही या विषयावर?
त्यांच्या सदस्यांना आणि वैयक्तिक स्पेसिफिक सरपंच मॅडमांना मी त्यांना आव्हान करतो की त्यांनी गावात यावं आणि मी त्यांना सर्व कामं आपण तुम्हीच तुमच्या सर्वांच्या समोर ऑन रेकॉर्ड फिरवू. त्यांनी एक जरी काम कुठल्या योजनेतलं हे सांगून दिलं ना, तुम्ही सांगशाल ती पैज आम्ही हरू. तुम्हाला गावात काय काम चालू आहे आणि तुम्ही गावाचं सर्वोच्च पद तुमच्याकडे आहे हे असून सुद्धा तुम्हाला गावातले कामं माहीत नाही तर तुम्हाला कोणावर आरोप करण्याचा अजिबात अधिकार नाही.